सगळं सामान घेतलं,
हे आपले रेनकोट, कुर्ले गावले तर डबो आणि मासे गावले तर पिशी.
पिशी मोठी साईज आहे रे, सपाटा गावला, जबरदस्त साईज आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना असेल मित्र. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली आहे, त्याबरोबर पावसाळी मासेमारीला देखील सुरुवात झालेली आहे. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत सचिन साळकरकडे. सृष्टीस व्लॉग्स हा त्याचा युट्यूब चॅनल आहे आणि आज आपण त्याच्याबरोबर जाणार आहोत ते फिशिंगला. आज रात्रीची फिशिंग करणार आहोत. बघूया, वेळ काळ नसतानाही आज आम्ही जाणार आहोत. आम्ही ट्राय करून बघणार आहोत की कुठले मासे मिळत आहेत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. सध्या काय काम चालू आहे?
पगोले, नवीन पगोले बनवायचे.
भारी.
आपण रिंग बनवून घेतले हे आता असे सोप्यात काम करायचं, जास्त वेल्डिंग वेल्डिंग मारायचे लपडत नाही पडायचं. हे वाकवायची, गुंतून झाले ना ह्याच्यात की त्या साईडने वाकवायची की झालं.
अच्छा, ओके.
कारण हे
बाजारात जी रेडबीड मिळते ती कितीला मिळते?
ती 200 रुपये सांगितले त्याने मला एक,
म्हणजे 2000 रुपये 10चे झाले आणि ते 2000 रुपये तू जास्त करू शकतो.
10चे झाले. किती बनवू शकतो हे? हे आता हे सगळं 200, हे जाळं आहे, मला वाटतं 200 रुपयाचं पकडून जाल जाळं, अर्धा किलो आहे ते.
आता हे कितीला घेतलं? ओके. आणि रिंग?
आणि हे 100 रुपयाचं आणलेलं आहे, 120 रुपये किलो.
ओके.
मी हे 1 किलो आणलेले, त्याच्यात 10 झाले.
अच्छा, ह्या रिंगा झाल्या.
हा रिंगा झाल्या. म्हणजे मी जरा मोठे ठेवतो रिंगा, नाही तर अजून पण झाले
ओके. आता टोटल किती होतील याच्यात ना?
10 होणार इझी.
म्हणजे 300 रुपये 10 होणार,
हो, ते 400 रुपयात पकडून चल ना, रशी झाली.
म्हणजे 40 रुपये पकड, म्हणजे 180 कुठे, 100 200 कुठे आणि 40,
हां, 500 रुपये पकडून चल, 500 रुपये 10 झाले पकडून चल ना.
तरी 50 रुपयाला पडते.
मग आणि ते 200 रुपये.
सही आहे.
आणि हे किती ते आपण हे करतो ना, वेल्डिंग मारतो, ते किती काय झाले तर ते वर्षभरच टिकतात.
हां हां, खारा पाण्यामुळे.
हे वर्षापेक्षा जास्त टिकतात.
ओके, म्हणून तो बेंड करतो तो जॉईंट.
हां, जॉईंट बेंड केलं की झाला, वेल्डिंग मारत नाही बसायचं.
ओके,
इथे झालं की असं नंतर बेंड करणार इकडे, ते गुंतून झालं की
बेस्ट. आता आज आपल्याला कुठे जायचं आहे?
आपल्याला आपण काळुंद्रा पकडायला जाऊया नदीत, बघूया.
अच्छा,
आज पावसात चालू झाल्या पहिले ट्राय करायचं आहे आपल्याला, समजलं ना?
ओके, मिळू शकता,
बघूया, ट्राय करूया. खूप दिवसांनी चालू आहे,
पण याच्या अगोदर आपण कधी फेल नाही.
याच्या अगोदर कधी फेल नाही, म्हणून आज ट्राय करूया. कारण हा आपण वेगळ्या टायमिंगला चाललोय आज आपण.
ओके, आज एकादशी पण आहे आणि आज एकादशी पण आहे.
एकादशी आहे पण ते टायमिंग आपला वेगळा आहे, तसा तानाला नाही चाललोय, आपल्या नशिबावर.
ओके, तानाला नाही चाललो आपण. ओके, चला. येस.
सगळं सामान घेतलं,
हे आपले रेनकोट, कुर्ले गावचे तर डबो आणि मासे गावचे तर पिशवी.
पिशी.
चल
चला नेहमीच्या जागेवर.
नेहमीच्या जागेवरती चाललो, फक्त पाऊस येऊ दे नको.
पावसाळा, पाऊस येतलच. आणि मिरगा,
हा, पावसाचा विषय काय नाही ना आपल्याकडे.
सर्वांना मिरगाच्या आधी शुभेच्छा.
हा
आलो आता आपल्या नेहमीच्या जागेवर आणि नेहमीची बोट. बरेच दिवसांनी जातो ना आज, म्हणजे बरेच दिवसांनी व्हिडिओ बनवतो, तू तर रोजच जातो.
भरपूर महिन्यानी. हा आपण एक साथ
एकत्र बरेच दिवसाने काळुंद्राक.
बऱ्याच दिवस
आणि गेल्या वेळेक आपण जिताडो पकडलेलो, अल्टिमेट व्हिडिओ चाललो नाही तो तितकोसो,
लास्ट. हा नाही, त्याच्यानंतर गेलो काळुंद्राक फिरलो ना त्याच्यानंतर एकदा.
त्याच्यानंतर नाही
काळुंद्राक नाही, कुर्ल्याक गेलो.
कुर्ल्याक गेलो. बसा.
थांब आधी मी बसतो.
ओके चला. वातावरण तसं शांत दिसतंय, पण काय सांगू शकत नाही, कधी पाऊस पडू शकतो.
आज मिरग म्हणून.
आज मिरग आहे, शेवयासारखा पाऊस पडावा म्हणून लोक शेवया बनवतात मिरगाला.
हो शेवया करीत.
आणि काळोख पडेपर्यंत तर आपल्याला काय काम नाही आहे, तोपर्यंत आपण नदीत जाऊया ना आतमध्ये.
होय होय
चला,
चला जाऊया,
प्रवासाला सुरुवात झाली आहे आपल्या
बघूया.
स्टार्टअप विथ यश काशीद.
आज आपली ट्रायल आहे
आपल्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. आज आपण आलो आहोत Malvan तालुक्यातील हडी गावामध्ये.
गावामध्ये.
तर आता आपण मुख्य नदीकडे आलेलो आहोत आणि आता अंधार पडायची वेळ बघायची.
हा आता अंधार पडला की नंतर बघूया. हे कांदळगाव, ही हडी
मागे पाऊस धरता, मागे पाऊस धरलो.
नाही कुठं साफ आहे तसं, एवढं पण नाही.
कांदगाव, ही हडी आणि मध्ये आम्ही.
आणि ही हडी मध्ये रेवंडीवाली. पाणी आहे आता.
चला आता बऱ्यापैकी अंधार झालेला आहे, लाईटी पेटलेल्या आहेत. जाऊया ना आता बाहेर बघताय तर
तुझ्या तिकडे पाठीमागे पाणी नाही ना?
नाही नाही.
पाठीमागे बसलेलं असतं. ही पिशवी मागे ठेव.
आज काय आहे टार्गेट?
बघू जिताडा,
मेन टार्गेट जितेड आहे.
जिताड्यासाठी झालोय आज. <laughs> जिताडा भेटला तर चांगली गोष्ट आहे, पण आशेने जाऊया नको, माहित आहे ना, आशेने गेलो की भेटत नाही आपल्याला.
बरं, आशेपोटी काय नाही खायचं.
काय काय पण भेटून देत, पण भेटून देत, काळुंद्रा भेटून देत, काय पण भेटून देत, पण एकदा तर भेटून देत.
ओके चला, ही जागा आपली माशासाठी ठेवली आहे. आणि हे हँडनेट, हँडनेट दाखव जरा.
पुन्हा एकदा नवीन जे फॉलोअर्स आहेत त्यांना जरा दाखवाय ना, सबस्क्रायबर्स. हे बघा, हे हँडनेट असतं आणि दुसरी काठी दाखव.
हा, हे बघ, हँडनेट आहे.
अरे मच्छर जाम चावत आहे.
हां,
काठी दाखव.
एक मिनिट, हे बघ,
आणि ही काठी, याने मासा आतमध्ये या हँडनेटमध्ये ढकलायचा.
आतमध्ये असा घ्यायचा आणि मग उचलायचा.
येस. होडोमास लावल्यावर बुळबुळीत होतो फोन पकडायला.
हात बुळबुळीत जातो. मला त्या दिवशी असाच गेलेला तो जिताडा, तो लँडिंग नेटच घेऊन गेला माझा.
अच्छा, लँडिंग नेटला हात सुळसुळला तुझा.
हा, तो दुसरा होता ना, तो स्टीलमध्ये होता ना, ह्याला कसं आहे इथे अडकायला आहे ना, तो असा हे नव्हता इथे काय, त्यामुळे तो आला आतमध्ये आणि तो गेला, तो गेलाच.
हां, ओके.
त्याच्या आधी मी, हां, पण तो मोठा होता, I think 4-5 किलोचा तरी होताच होता.
लँडिंग नेटच घेऊन गेला. ओके. जिताडा मोठा साईज, जबरदस्त.
हां,
जवळ अर्ध्या तासानंतर मासा दिसलाय. काय हा? टायमात फोन येलो. मोठी साईज आहे रे, सपाटा गावला.
मोठा
जबरदस्त साईज आहे, सपाटी एकदम. अजून हा?
पाणी निवडा बरोबर.
अजून एक दुसरं आहे. दोन्ही सपाटी आहेत.
कसली आहेत गो,
उद्घाटन चांगलं झालं.
उद्घाटन चांगलं झालं.
तरी अर्धा तास गेला ना आपला.
होय रे,
अर्धा तासानंतर
आपल्यात दोन काळुंद्रा
दोन काळुंदर मिळाले. दोन नग मिळाले आहेत, पण सपाटे मिळाले एकदम
एकदम कडक.
जबरदस्त. चल हो,
बॅटरी बंद कर.
<laughs> नशीब गावला. हो टाकू
टाक टाक.
चांगला
जरा भिजणार.
तर तुका भिजवतो
जरा जरा जरा.
पण पाणी नाही गावला नशीब.
मोठे नग आहेत रे सगळे.
हा बनव पुढे
सगळे नग मोठे मोठे नग आहेत.
तोंडात जाताना वाटतं. हो कडक हा दोन भारी आहे.
अरे ह्यो नग बघ, आईचा कडक कडक कडक, एक नंबर झाला.
हो काय की ना
आतापर्यंत शहरांमधलं सर्वात मोठं नग.
हो
खडफडीत झाली 100ची आत्ताची सीझन मध्ये.
काय 100 रुपये, 300-350 रुपये किलो.
किलो आहे ही झाली किलो.
हो मग थाळीत गेलो.
हरकत नाही, हरकत नाही. अशी झाळकटी असते, ते बघून सगळं करावं लागतं.
काटे असतात ना वाघे तिथे.
चलो.
गेला जाणार आता, थांबणार नाही.
पुढे गेलं.
चालायला लागलं की त्याच्या पाठी जायचंच नाही, थांबणार नाही. तर थांब बाहेर
झाळीत आहोत, झाळीत.
बघूया.
बारीक आहे.
ते आता जाणार असता बाहेर.
हा ना. गेला. चांगला आहे. पण झालं. काठी खाली पडली आपली. या जाळीत ना मोठं जिताडं होतो, 2-3 दिवस असतो.
किलो अधिक?
हा.
किलो अधिक होतो.
काय किलो का 5-7 किलोचं झालं असतं.
कधी? आताच्या सीझनला?
होय होय होय.
आताच्या सीझनला?
हा, त्या दिवशी आम्ही म्हणजे आता मग वाटतं 8-15 दिवस झाले असते, 8 एक दिवस झाले असते. पाऊस लागा ना पाऊस, त्या पावसात.
हां, ते
अरे एक तरी गाव मेले आमका जिताड्या. उडी अडकता. हो, काटे बघा.
होय, उलटे काटे,
चांगलं ना. वाघेटी वाघेटी हो बघ.
वाकेटीचे काटे.
बघ ना आता जाणार
बरी साईज आहे, साईज बरी.
बऱ्याच वेळानं जाऊ ना. हे आतमध्ये गेला नशीब.
डायरेक्ट हात आलं. चांगली साईज आहे.
आता एकदा आत आला, आता होडी पाठी जाऊक लागली ना. दिसलं.
एक नंबर.
छोटा आहे ना? जिताडा दिसलेला का रे आता?
हा.
जिताडाच्या मागावर आला वाटतं.
अरे, दिसता वाटतं मोठा गेला.
मोठा होता.
थांबला का? हा बो.
अरे जबरदस्त साईज,
नका हो.
साईज जबरदस्त.
जबरदस्त आहे ना?
कडक साईज आहे रे, कडक साईज.
मग
कसली साईज आहे,
एकदम कडक.
कडक कडक साईज. ज्याच्यासाठी आलोय तो कुठे काय दिसत नाही. हा
काळुंद्रे आता भेटत तिथं आज दिसलोच नाही आपल्याला ना. आता माका साधारण एक दिसल्यासारखं झालं तिथे, पण तो गायबच झालो.
बरोबर. आज काहीतरी मोठं आहे म्हणजे.
हा. चक्कवल्या ना आमका. त्याच्या लागत तर बघ फक्त. धातू धान यातला मोठा.
बराच वेळानंतर मिळालाय.
बरं एकदमच लहान होतं ना.
साईज बघ, एकदमच छोटा नाही, साईज मीडियम आहे.
नशीब नशिबाने ना.
बरा होता रे.
हो डाव तेवढाच होता.
कशी गेला आता
दाबाया गावनच नाही याच्यात.
हे दांडऱ्यामुळे नाही गावणार आपण. अरे बरं
ह्यात लय लहान आहे, लय लहान.
जाऊन दे, लहानवाले सोडून दे. चिपीचे दांडारे आहेत ना हे,
त्याच्यामुळे ते आहे आपल्या हे नीट घालू गावणार नाही ना.
तर फायनली आता पुन्हा एकदा आपण घराकडे येऊन पोचलो आहोत, म्हणजे आपण जिथून स्टार्ट पॉईंट होता तिथे. आणि हे बघा एवढे मिळालेले आहेत आज आपल्याला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. पण ह्याच्यापेक्षा जास्त नंतर मिळतील, नंतर तर व्हिडिओ येतीलच. पण आज जिताड्याने नाराज केले. ज्या आशेने गेलेलो एकही जिताडा मिळाला नाही.
दिसला पण नाही, मिळाला तर सोड, दिसला.
मित्रांनो मगाशी आउटरो घ्यायचा राहून गेला. घरी गेलो, फ्रेश झालो आणि एका कामासाठी अर्जंट यायचं होतं. वाजलेत रात्रीचे 2. तर मित्रांनो या पावसामध्ये तर वेगवेगळे फिशिंगचे व्हिडिओ येतीलच, या अगोदर देखील मी सांगितलेलं आहे, पण त्या व्यतिरिक्त इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ देखील तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच आपला प्रयत्न राहील. मित्रांनो ही जर मासेमारी किंवा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.